Parbhani मध्ये 2 महिन्यांपूर्वी संविधान शिल्पाची विटंबना झाली होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ते संविधान शिल्प ठेवलेलं होतं. त्या विटंबनेनंतर तिथले आंबेडकरी अनुयायी जे आहेत ते आक्रमक झाले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलं होतं. त्या आंदोलनानंतर Parbhani मध्ये एक हिंसाचार झालेला आपण पाहिला होता आणि त्या सगळ्या हिंसाचारादरम्यान काही लोकांची धरपकड पोलिसांकडून करण्यात आली होती. या धरपकड केल्यानंतर त्या ठिकाणी जे पोलीस उपस्थित होते त्यांनी सोमनाथ सुर्यवंशी नावाच्या एका तरुणाला सुद्धा ताब्यात घेतलेलं होतं आणि याच तरुणाचा नंतर न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला होता. 2 दिवसांची सुरुवातीला पोलीस कोठडी आणि नंतर या तरुणाला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली होती आणि याच दरम्यान न्यायालयीन कोठडीत पहिल्याच दिवशी या तरुणाचा मृत्यू झाला होता. त्यामुळे या मृत्यूबद्दल अनेक शंका उपस्थित केल्या गेल्या. कुटुंबाकडून सोमनाथ सुर्यवंशी यांची हत्या झाली आहे असा आरोप करण्यात आला. त्या संदर्भानं काही पोलीस अधिकाऱ्यांवर सुद्धा आरोप करण्यात आले. हा विषय त्यावेळी सुरू असलेल्या अधिवेशनापर्यंत गेला होता. मात्र न्याय मिळत नव्हता. न्यायाच्या मागणीसाठी आंबेडकर अनुयायांनी असेल, त्याचबरोबर विजय वाकोडे यांचे जे कुटुंबीय होते त्यांनी सगळ्यांनी एक आंदोलन सुरू केलं, एक मोर्चा सुरू केला आणि एक लॉंग मार्च मुंबईकडे निघाला Parbhani पासून. हा लॉंग मार्च परवा 8 तारखेला नाशिकमध्ये असताना इथे भाजप आमदार सुरेश धस आणि पालकमंत्री जे आहेत Parbhani च्या मेघना बोर्डीकर यांनी इथं येऊन आंदोलकांशी चर्चा केली आणि त्या चर्चेनंतर हा लॉंग मार्च स्थगित करण्यात आला. आता हा लॉंग मार्च स्थगित केल्यानंतर वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. सुरेश धस यांचं एक वक्तव्य विशेषतः आहे. त्या वक्तव्यामध्ये सुरेश धस म्हणालेले आहेत की पोलिसांना मोठ्या मनाने माफ करा, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करण्याची मागणी जी आहे ती मागणी योग्य नाहीये, ती संयुक्तिक नाहीये अशी भावना त्यांनी व्यक्त केली. आणि या सुरेश धस यांच्या वक्तव्यानंतर आता सगळं या ठिकाणी वाद एक नवा सुरू आपल्याला झालेला पाहायला मिळतो. याच सगळ्या विषयावरती आपल्यासोबत बोलण्यासाठी आंबेडकरी कार्यकर्ते आहेत Rahul Pradhan, ज्यांनी Parbhani तल्या या सगळ्या प्रकरणाचा सुरुवातीपासूनच फॉलोअप घेतलेला आहे, आपली भूमिका मांडलेली आहे आणि सोमनाथ सुर्यवंशी यांच्या कुटुंबाच्या न्यायासाठी त्यांनी वेळोवेळी भूमिका घेतल्याचं पाहायला मिळत आहे. राहुलजी, आपलं स्वागत आहे. या मुलाखतीमध्ये आपण या सगळ्या विषयावरती चर्चा करणार आहोत.
धन्यवाद.
राहुलजी, आपण सुरुवातीला तो बाईट ऐकूयात सुरेश धस यांचा. तुम्ही तो ऐकलेलाच असेल, आपण प्रेक्षकांना सुद्धा तो बाईट एकदा पुन्हा ऐकूयात. त्या बाईटमध्ये सुरेश धस नेमकं काय म्हणालेले आहेत पाहूयात.
फक्त पोलिसांच्या वरती गुन्हे दाखल करणे हे <clears throat> मला वाटतं संयुक्तिक होणार नाही. त्यांची मला वाटतं बऱ्यापैकी कान उघडणी आता डिपार्टमेंटने केलेली आहे. गुन्हेच दाखल व्हावे असं काही आग्रह धरू नये असं माझं मत आहे. रवी भाऊ, त्याच्या उपर तुम्ही जसं म्हणाल याच्या उपर 156(3) चा रस्ता तुम्हाला मोकळा आहे बरं का, त्याचा वापर तुम्ही करू शकता, परंतु संघर्ष न करता त्यांनाही एकदाच जसं काही गोष्टीमध्ये माफ केलं जातं मोकळ्या मनाने, मोठ्या मनाने, तसं काही गोष्टीत माफ करावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. आणि जे काही मला वाटतं आता ॲडिशनल साहेब आले त्यांनी आणि पालकमंत्र्यांनी जाहीर करावं. वरती सरसकट कारवाया, मी सर्व आंदोलकांची क्षमा मागून या ठिकाणी शब्द वापरतो, सरसकट पोलिसांच्या वरती जर कारवाया केल्या तर पोलीसचं मॉरल सुद्धा खाली येऊ शकतं. उद्याच्याला कुठेही कोणती घटना घडली तर ॲक्शन मोडमध्ये पोलिसांना यावं लागतं, विचारत बसावं लागत नाही. गृहमंत्र्याला विचारा, राज्याच्या मुख्यमंत्र्याला विचारा, तोपर्यंत तर काहीतरी अघटित घटना घडेल ना. म्हणून माझं म्हणणं असं आहे की 156(3) अधिकार त्यांचा अबाधित आहे. ज्या पोलिसांच्या बाबतीमध्ये त्यांना राग असेल तर त्यांनी 156(3) वापरावा असं मी म्हणलं.
Suresh Dhas यांचं हे वक्तव्य आपण ऐकलं. राहुलजी, तुम्ही सुद्धा हे वक्तव्य ऐकलेलं आहे. या वक्तव्यानंतर तुम्ही सोशल मीडियामधूनही व्यक्त झालेला, तुमची भूमिका तुम्ही मांडलेली आहे. सुरेश धस यांच्या रूपात Devendra Fadnavis च या ठिकाणी बोललेले आहेत असं तुम्ही म्हणालेलं आहेत. काय तुमची भूमिका या सगळ्या वादानंतर, काय प्रतिक्रिया आहे राहुलजी?
नाही, मी जी काही भूमिका मांडलेली आहे सोशल मीडियावरती, 8 तारखेचा हा जो प्रकार झालेला आहे लॉंग मार्च थांबवण्याचा, हा लॉंग मार्च 17 जानेवारीला सुरू झाला होता. ज्यांचं हातावरचं पोट होतं, जे कष्टकरी होते, जे कामगार होते, जे शोषित होते, जे पीडित होते, ज्यांना पोलिसांनी कोम्बिंग ऑपरेशन मध्ये अत्यंत क्रूर पद्धतीनं हालहाल करून मारलं होतं, निर्दयपणे मारलं होतं, त्याच्या निषेधार्थमध्ये न्याय मिळत नसल्यामुळं हा 17 जानेवारीला सुरू झालेला हा लॉंग मार्च मुंबईच्या दिशेने निघाला होता. गावागावातून, शहरा शहरातून हा लॉंग मार्च अत्यंत शांततेनं मुंबईकडं जात होता, कूच करत होता. पण आपण जसं बघतो की नाशिकमध्येच हा लॉंग मार्च थांबवण्याचा प्रयत्न झाला नाही, तर हा लॉंग मार्च Parbhani मध्येही थांबवण्याचा प्रयत्न झाला, त्यानंतर औरंगाबादमध्ये थांबवण्याचा प्रयत्न झाला, पण त्यांना त्यात यश आलं नाही. त्या त्यावेळेला आंबेडकरी कार्यकर्त्यांनी, स्थानिक कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेतल्या, त्यामुळे तिथं ते यशस्वी झालं नाही. पण नाशिकमध्ये हे सगळं घडलं. आता हे का घडलं, कशासाठी घडलं, हा एक तर मुद्दा आहेच. पण मुद्दा महत्वाचा आहे की सुरेश धसांचा आणि Parbhani चा काय संबंध आहे? सुरेश धस हे Beed जिल्ह्याचे आमदार आहेत. सुरेश धस हे काय Parbhani जिल्ह्याचे पालकमंत्री नाहीत किंवा ते फडणवीस यांच्या मंत्रिमंडळामधले कुठले मंत्री नाहीत, त्यांच्याकडे कुठलं गृह खातं नाही, त्यांच्याकडे कुठलं डिपार्टमेंट नाही, ते कोणत्या अधिकारानं Parbhani प्रकरणामध्ये इंटरफेअर करत होते? तर ह्याचा एकच अर्थ निघतो, ह्याचा एकच आशय निघतो की त्यांना पूर्णपणे Devendra Fadnavis यांनी त्यांचा दूत म्हणून ह्या प्रकरणामध्ये शिष्टाई करण्यासाठी पाठवलं होतं. तर आपण बघतो की 8 तारखेला त्यांनी जे स्टेटमेंट केलेलं आहे की आपण मोठ्या मनानं पोलिसांना माफ केलं पाहिजे. माझा हाच मुद्दा आहे की हे सुरेश धसांचं हे स्टेटमेंट नाही, हे सुरेश धस फडणवीस हे सुरेश धसच्या तोंडून बोलून घेत आहेत असा आमचा आरोप आहे. जर असंच असेल तर मग सुरेश धस Santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये दोषी असणारे वाल्मिक कराडला जे मदत करणारे पोलीस आहेत त्यांना माफ करणार आहेत का?
बरोबर
निश्चितच करणार नाही. ही सुरेश धसांची जी भूमिका आहे ही पूर्णपणे Devendra Fadnavis आणि भाजप सरकारला वाचवणारी भूमिका आहे. 8 तारखेला जे झालं, मेघना बोर्डीकर आणि सुरेश धसांनी जे काही प्रकार केला ते आंदोलन थांबवलं. अत्यंत बनवाबनवीचं त्यांनी जे पत्र दिलेलं आहे आंदोलनकर्त्याला ते फेक पत्र आहे. त्या पत्रावर जिल्हाधिकाऱ्यांची आणि Parbhani च्या ऍडिशनल SP ची सही आहे. तर ते ऑथेंटिक पत्र नाही, त्याच्यावर कुठलाही जावा क्रमांक नाही, त्याच्यावर कुठलाही स्टॅम्प नाही, जिल्हाधिकाऱ्याचा ते कार्यालयाचा त्याच्यावर कुठलेही लेटर हेड नाही. पालकमंत्री तिथं स्वतः होत्या, पालकमंत्र्यांनी त्यांच्या लेटर हेडवर का हे त्या ज्या मागण्या आहेत ते निवेदन त्यांनी दिलं नाही किंवा ते पत्र दिलं नाही? तर हे असं न करता एका साध्या कोऱ्या कागदावर त्यांनी हे बनवा बनवी दिलेलं हे पत्र आहे आपल्यास दिसून येईल.
बरोबर. आणखी एक इथं मुद्दा असा उपस्थित होतो की त्या ठिकाणी जे आंबेडकरी नेते असतील किंवा सोमनाथ सुर्यवंशी यांच्या कुटुंबाशी किंवा त्यांचे ओळखीचे जे लोक असतील या लॉंग मार्चमध्ये जे सहभागी होते यांनी या मागण्या त्यावेळेला मान्य कशा केल्या आणि हा मोर्चा तिथं स्थगित का झाला नेमका? त्यांची काय भूमिका होती की त्यांच्यासोबत काही त्या ठिकाणी त्यांना काही बाबतींमध्ये अंधारात ठेवण्यात आलं का, अशी काही माहिती आहे का?
नाही, यामध्ये सुरेश धसांचे आणि मेघना बोर्डीकरचे काही हस्तक ह्या मोर्चामध्ये सुरुवातीपासूनच होते. आणि
आपण नाव घेऊ शकाल त्यांचं?
नाही, नाव अजूनपर्यंत आमच्या पुढे आलं नाही, पण काही हस्तक होते त्यांचे सुरुवातीपासूनच की ज्यांना हा लॉंग मार्च थांबवायचा होता.
बरं बरं.
हा लॉंग मार्च मुंबईपर्यंत जाऊ द्यायचा नव्हता, कारण लॉंग मार्च जर मुंबईमध्ये गेला असता तर मुंबई आणि पूर्ण Maharashtra तल्या आंबेडकरी चळवळीतील समाजातील कार्यकर्ते, समाज बांधव हे मुंबईमध्ये दाखल होणार होते आणि ह्या लॉंग मार्च एका विराट स्वरूपामध्ये त्याचं हे होणार होतं मुंबईमध्ये आणि ते आंदोलन एवढं व्यापक होणार होतं की त्याच्यामुळे निश्चितच फडणवीसांना ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तोंडघशी पडावं लागणार होतं. फडणवीसांनी पहिल्या दिवसापासून या प्रकरणामध्ये अत्यंत खोट्या प्रकारे हे पूर्ण प्रकरण त्यांनी रंगवले, त्यांच्या बाजूने रंगवले, त्यांच्या सोयीचं रंगवलेलं आहे. त्यांनी जी स्ट्रॅटर्जी वापरलेली आहे ती स्ट्रॅटर्जी त्यांची पूर्णपणे यशस्वी करण्यासाठी Suresh Dhas आणि मेघना बोर्डीकर यांनी काम केलं. आपण बघतो की Parbhani प्रकरणामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचा जो मृत्यू झाला त्याच्यामध्ये पीएम रिपोर्टमध्ये क्लिअरली म्हणल्यास गेलेला आहे की इंटरनल मल्टिपल इंजुरी आहे त्याच्यामध्ये. हे हा शॉक फॉलोइंग, हा जे पीएम मध्ये आलेलं आहे हे उघड असताना, स्पष्ट असताना Devendra Fadnavis यांनी हिवाळी अधिवेशनामध्ये धादांत खोटं बोलून सांगितलं की हा त्याला श्वसनाचा आजार होता.
शॉक फॉलोइंग मल्टिपल इंजुरीज असं म्हटलेलं आहे.
मग मेडिकल रिपोर्ट, पीएम रिपोर्ट खोटा आहे का की Devendra Fadnavis खोटं बोलत आहे, हे त्यातून निष्पन्न झालेलं आहे. असं असताना देखील अजूनपर्यंत ह्या प्रकरणामध्ये जे दोषी अधिकारी आहेत त्यांच्यावर 302 मनुष्यवधाचा गुन्हा दाखल होत नाही. ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी ज्या वच्छलाबाई मानवते या महिलेचा कुठलाही त्या आंदोलनाशी, त्या प्रकरणाशी रोल नसताना तिला हालहाल करून तिला क्रूरतेनं अत्यंत निर्दयपणे अमानुषपणे तिला मारलं, नाबालिक मुलींना मारलं, नाबालिक मुलांना मारलं, एक 1.5 महिन्याची बाळंतीण बाई आहे तिला घरात घुसून मारलं, तिचं बाथरूमचा दरवाजा तोडला, तिचे दरवाजे तोडून तिला मारहाण केली.
हो,
हे ज्या पद्धतीनं अमानुषपणे झालं, ह्या सगळ्या पोलिसांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा 354, 307, ॲट्रॉसिटी 3(1), ॲट्रॉसिटी 3(2) अंतर्गत गुन्हे दाखल होणं ही आंबेडकरी चळवळीची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे. ही मागणी Devendra Fadnavis का पूर्ण करत नाहीत? कारण हे एकूणच जी क्रोनॉलॉजी आहे या प्रकरणातील, तर ह्या प्रकरणातील मास्टर माइंड जे आहेत ते सरकार धार्जिने मास्टर माइंड आहे असं आमचं म्हणणं आहे.
Suresh Dhas यांनी ही भूमिका का घेतली असावी? तुम्ही जसं म्हणालात की एका बाजूला Santosh Deshmukh यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांच्या निलंबनाची मागणी करतायत, पोलिसांचे त्यांनी अनेक काळे धंदे असल्याचं सांगितलेलं आहे, मग दुसरीकडे Suresh Dhas Parbhani या प्रकरणावर पोलिसांच्या बचावाची भूमिका का घेतायत? तुम्हाला काय काय नेमकी शंका आहे याबद्दल?
Suresh Dhas यांना एक टास्क दिलेला आहे आणि Maharashtra चे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब त्यांना जे टास्क देतात ते टास्क त्यांनी पुरा करतात.
बरं,
Beed प्रकरणातही त्यांना टास्क दिलेला आहे, ते टास्क प्रमाणे काम करत आहेत. तसाच टास्क त्यांना Parbhani प्रकरणामध्ये दिलं की हे आंदोलन मुंबईपर्यंत येऊ देऊ नका, कुठल्याही परिस्थितीमध्ये हे आंदोलन थांबवा. त्या टास्कच्या प्रमाणे त्यांनी त्यांचं काम केलेलं आहे. जरी त्यांना वाटत असेल की ते यशस्वी झालेत तर ते चूक आहे. हे आंदोलन अजूनही थांबलेलं नाही, आंदोलन संपलेलं नाही. आम्ही आंबेडकरी Maharashtra तले सर्व कार्यकर्ते मिळून पुढील दिशा ठरवतच आहोत या सगळ्या प्रकरणात. मुद्दा सुरेश धसांचाच आहे की मी हेच म्हणतोय की सुरेश धसचा आणि Parbhani
माफ करा, मला आवाज येत नाही राहुल.
आजपर्यंत सभागृहामध्ये Beed प्रकरणावर एक चकार शब्द काढला नाही. आताच तुम्ही जसं म्हणालात की Beed प्रकरणातील जे दोषी पोलीस अधिकाऱ्यांचे काळे धंद्यापासून सगळ्या गोष्टी ते बाहेर काढत आहेत, मग Parbhani तील हे सगळे जे दोषी पोलीस अधिकारी आहेत, अशोक घोरबांड जे PI आहेत, जे स्वतः Devendra Fadnavis ने त्यांना निलंबित केलं, त्यांचे किती अनधिकृत त्यांची मालमत्ता आहे, त्याच्यावर Suresh Dhas बोलणार आहेत का?
हो,
की एका आपल्या जातीचा, विशिष्ट जातीचा आहे म्हणून त्याची पाठराखण करणार आहे? जे लोक मेल्या गेले, ज्या लोकांवर अन्याय झालाय, जे लोक पीडित आहेत, ते लोक एका म्हणजे दुर्बल आहेत, ते लोक कष्टकरी आहेत, ते लोक गरीब आहेत, म्हणून त्यांची बाजू लावून नाही धरायची. हे या Maharashtra तलं एक सरंजामी Politics आहे आणि हे नवीन नाही, हे पिढ्यानपिढ्या होत आलेलं हे Politics आहे, हे आम्ही ओळखून आहोत.
तुम्ही आत्ता जो मुद्दा उपस्थित केला तो त्यावरच आपण बोलूयात की आपण मागच्या 2 महिन्यांमध्ये दोन समांतर या गोष्टी घडलेल्या पाहिल्या. एकीकडे Santosh Deshmukh यांची हत्या झाली, त्यानंतर राज्यभर वातावरण पेटलं, वेगवेगळ्या पक्षांनी सर्वपक्षीय मोर्चे निघाले, त्यामध्ये मागणी करण्यात आली न्यायाची. तर दुसरीकडे सोमनाथ सूर्यवंशींचं मृत्यू प्रकरण आहे, त्याकडे दुर्लक्ष केलेलं वाटतंय का तुम्हाला? सरकारने असो, गृह विभागाने असो किंवा स्थानिक जे नेते होते सर्वपक्षीय, यांनी सोमनाथ सूर्यवंशीच्या या प्रकरणाकडे दुर्लक्ष केलेलं आहे का? कारण न्यायालयीन कोठडीत मृत्यू होणं ही बाब गृह विभागाच्या दृष्टीनं सुद्धा अत्यंत त्या ठिकाणी त्यांना कुठेतरी त्यांच्या कर्तव्य दक्षतेवर किंवा निष्क्रियतेवर बोट ठेवणारी असं वाटतंय का?
नाही, नक्कीच हा म्हणजे आपण म्हणायला पाहिजे की कसं आहे की सोमनाथ हा एका छोट्या जातीतून येणारा पोरगा होता, तो एका मायनॉरिटी मधून येणारा पोरगा होता. आणि आपण बघतो की ज्या पद्धतीने एक दुजाभाव झालेला आहे Parbhani प्रकरणामध्ये न्यायासाठी, Devendra Fadnavis आंनी ज्या पद्धतीने Beed प्रकरणामध्ये आपण बघतो की त्यांनी SIT स्थापन केली, त्यांनी सर्व आरोपींना तातडीने अरेस्ट केली, त्यामध्ये सगळ्यांना मकोका लावला, किती तत्परता त्यांनी गृहमंत्री असल्याची दाखवली, मुख्यमंत्री असल्याची दाखवली, पण ही तत्परता त्यांनी Parbhani प्रकरणात दाखवली नाही. मुळात Parbhani प्रकरण जे आहे ही एक मोठी कॉन्स्पिरसी आहे. जे काही इलेक्शनमध्ये मतांची जी काही उलथापालथ झालेली आहे, मतांचा जो भ्रष्टाचार झालेला आहे EVMच्या माध्यमातून 39-40 लाख मताची जी बोगस मतं झालेली आहेत, हे सगळं प्रकरण ज्या पद्धतीनं तापलं होतं आणि ज्या पद्धतीनं चिटिंग मारून हे सरकार जे या Maharashtra मध्ये जे स्थापन झालेलं होतं, ह्या सरकारच्या विरोधामध्ये लोकांमध्ये एक रोष होता आणि हा रोष न्यूट्रल करण्यासाठी हे सरकार धार्जिनं हे घडवलेलं Parbhani प्रकरण आहे. मुळात Parbhani प्रकरणात जे घडलं त्या दिवशी सकल हिंदू समाजाचा मोर्चा झाला. त्या सकल हिंदू समाजाच्या मोर्चामध्ये जी इन्व्हॉल्वमेंट होती ती बजरंग दल होती, विश्व हिंदू परिषद होती, त्याच्यानंतर RSS होती त्या ठिकाणी, संभाजी भिडेचे धारकरी होते त्या ठिकाणी, भाजपाचे कार्यकर्ते होते, एकनाथ शिंदे गटाचे कार्यकर्ते होते. या सगळ्यांनी नियोजित करून केलेला तो मोर्चा होता. बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार झाला आणि Parbhani मध्ये मोर्चा होतो आणि Parbhani मध्ये ह्या मोर्चाच्या माध्यमातून ते या देशातील मुस्लिमांच्या विरोधामध्ये प्रक्षोभक भाषण करतात, या देशाच्या संविधानाच्या विरोधामध्ये प्रक्षोभक भाषण करतात, बाबासाहेबांच्या विरोधामध्ये प्रक्षोभक घोषणाबाजी होते, भाषण होतात. तर ह्या सगळ्या अनुषंगानं या ठिकाणी हे जे काही घडलं, त्यातून जे शिजलं, त्याच्यानंतरच ती शिल्पाची विटंबना झाली आणि त्यातूनच ही सगळी आपण जे बघतो एकूण नंतर जी पोलिसांनी जी कारवाई केलेली आहे, जी कोम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे, विटंबना झाल्याच्या नंतर आंबेडकरी कार्यकर्त्यांनी शांततेनं निवेदन दिलं, त्यांचा बंद यशस्वी पाळला आणि त्यांनी प्रशासनाला सांगितलं.
हो.
त्याच्यानंतर जी मोडतोड झाली, जी तोडफोड झाली, ते लोक अजूनपर्यंत पोलिसांना का आयडेंटिफाय झाले नाही? हा महत्वाचा मुद्दा आहे ना. मग एकूणच Parbhani प्रकरण हे का दाबल्या चाललंय? कारण Parbhani प्रकरणच घडवलंय ईव्हीएमचा घोटाळा बंद करण्यासाठी किंवा ईव्हीएम घोटाळ्याची चर्चा बंद करण्यासाठी Parbhani प्रकरण घडवलेलं आहे आणि सरकार धार्जिनं प्रकरण आहे. मी डे वन पासून म्हणत आहे, या प्रकरणाचे पाळेमुळे हे सरकारपर्यंत रवलेले आहेत. मग मुख्यमंत्र्यांना जर माहिती नसेल, कारण त्यांच्याच सोबत असणारे उपमुख्यमंत्री, कदाचित तुम्हाला माहिती असेल,
हो, एकनाथ शिंदे आणि तिथले ज्यांच्यावर आरोप झालेला आहे ते सोबत दिसले होते.
एकनाथ शिंदे 6 फेब्रुवारी रोजी नांदेड दौऱ्यावर आले होते. त्यांची मतदारांना आभार यात्रा होती नांदेड दौऱ्यावर आणि त्या आभार यात्रेमध्ये काय झालं, आभार यात्रा उपमुख्यमंत्र्याची असताना त्यांना सुरक्षा असते, त्यांना DIGचा त्यांना हे होता, बंदोबस्त होता, सगळं होतं. आणि हा सगळा बंदोबस्त असताना ज्या मुख्यमंत्र्यांनी ज्या पोलीस अधिकाऱ्यांवर घोरबांडला जे त्यांनी सभागृहामध्ये निलंबित केलं, सभागृहामध्ये सांगून, ते घोरबांड उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सोबत होते. मग एकनाथ शिंदेना माहिती आहे ना, हा अशोक घोरबांड तोच आहे की ज्यांनी Parbhani मध्ये कोमिंग ऑपरेशन केलं, ज्यांनी आंबेडकरी समाजावर लाठी हल्ला केला, आंबेडकरी समाजामध्ये वस्त्यामध्ये घुसून त्यांनी तोडफोड केली, गाड्यांची नासधूस केली, घरांची नासधूस केली.
त्या दोषी पोलिसांना पाठीशी घातलं जातंय असं वाटतंय का तुम्हाला?
हा,
दोषी पोलिसांना पाठीशी घातलं जातंय का असा आरोप आहे का तुमचा?
ते पहिल्या दिवसापासूनच पाठीशी घातल्या चाललंय ना. अशोक घोरबांडचं हे पहिलं प्रकरण नाही.
बरोबर.
एकनाथ शिंदे ज्या वेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला एक घटना नांदेड जिल्ह्यात घडली होती. बोंडार हवेली म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी अक्षय भालेराव या तरुण पोराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती काढली म्हणून त्याचा निघृणपणे खून करण्यात आला होता. त्या खुनाचे आरोपी हे एकनाथ शिंदे गटाचे होते आणि त्यावेळेलाही माझी मागणी होती की त्या आरोपीपैकी एक आरोपी जो होता तो एकनाथ शिंदे गटाचा जिल्हा प्रमुख होता, त्याचं नाव होतं आनंद बोंडारकर तिडके पाटील. ते त्यावेळेला तत्कालीन जिल्हा प्रमुख होते. आजच्या घडीला ते आमदार आहेत दक्षिण मतदारसंघाचे, शिंदे गटाचे.
त्याच बोंढारकरच्या परिवारातील अनेक लोक त्या खुनाच्या खटल्यामध्ये आरोपी आहेत. त्याच प्रकरणामध्ये अशोक घोरबांड हे त्या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक होते. तेव्हाही त्यांच्यावर आम्ही आरोप केले, तेव्हाही अशोक घोरबांडवर कारवाई झाली पाहिजे अशी आमची मागणी होती. तेव्हाही एकनाथ शिंदेंनी त्या बोंढारकरला आणि अशोक घोरबांडना वाचवण्याचं काम केलं. तेच एकनाथ शिंदे सोबत आज अशोक घोरबांड आपण बघतो की फोटोमध्ये हसत खेळत चर्चा करत आहेत. मग हे सगळं एवढं उघडपणे होतंय. आंबेडकरी समाजाला हाल हाल करून ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी मारलं त्यांना कुठलेही आदेश नव्हते. मुद्दा असा आहे की कोम्बिंग ऑपरेशन करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांचे आदेश लागतात आणि कोम्बिंग ऑपरेशन कुठे करायचं असतंय? कोम्बिंग ऑपरेशन हे श्रीनगर सारख्या, जम्मू सारख्या भागामध्ये केलं जातंय की ज्या ठिकाणी एखाद्या गावामध्ये काही दहशतवादी लपलेले आहेत, ते दहशतवादी शोधण्यासाठी त्या ठिकाणी कोम्बिंग केलं जाते. मग आंबेडकरी वस्त्यांमध्ये दहशतवादी होते का? कुठले दरोडेखोर होते का? कुठले नक्षलवादी होते का? मग ह्यांनी कोण्या अधिकारावर ह्यांनी आंबेडकरी वस्त्यांना टार्गेट केलं? रात्री बेरात्री त्यांनी घुसून जे अमानुषपणे लोकांना निर्दयपणे मारलं, त्या सगळ्या प्रकरणाची आम्ही म्हणतोय की सरकार गिल्टी आहे, पोलीस गिल्टी आहेत आणि ह्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. ती अजूनपर्यंत होताना दिसून येत नाही.
राहुलजी, या प्रकरणात आपण आतापर्यंत पाहिलं तर एक सदस्य एक समिती सुद्धा, चौकशी समिती निवृत्त न्यायाधीशांची ती नेमण्यात आलेली आहे. त्यानंतर एकीकडे तपासाचा तो सगळा भाग सुरू असताना दुसरीकडे आंबेडकरी नेते कुठेतरी या सगळ्या कारवाई दरम्यान पाठपुरावा करण्यात कमी पडतायत का? या सगळ्या प्रकरणाला लावून धरण्यामध्ये ते कमी पडतायत का, असं वाटतंय का तुम्हाला?
नाही, आंबेडकरी नेत्यांनी आणि आंबेडकरी चळवळींनी पहिल्या दिवसापासूनच या आंदोलनाला बळ देण्याचं काम केलेलं आहे. आम्ही पाठपुरावा पहिल्या दिवसापासूनच करतो, पण आमच्या या सगळ्या प्रकरणामध्ये आमच्यासोबत दुजाभाव केला झालाय. सरकारकडूनही दुजाभाव केला चाललाय, मीडियाकडूनही दुजाभाव केला चाललाय. Beed प्रकरणाला ज्या पद्धतीने मीडिया ट्रायल झाला आणि Beed प्रकरणामध्ये न्याय मिळाला, त्या पद्धतीने Parbhani प्रकरणामध्ये मीडिया ट्रायल होताना दिसून येत नाही. जर Mumbai Tak मी बघतोय की पहिल्या दिवसापासून आमची बाजू लावून धरत आहे, त्या पद्धतीनं इतर मीडिया दिसत नाही. त्या पद्धतीनं मीडिया ट्रायल का होत नाही, हा पण महत्वाचा मुद्दा आहे ना. आम्ही चळवळ म्हणून, आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्ही आवाज उठवत आहोत, पण तो आवाज आमचा सरकारपर्यंत पोहोचवण्याचा, लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे मीडियाचं आहे असंही मला वाटतंय. आम्ही आमची लाईन घेऊन पुढे जात आहोत. आमचं आपल्या मुंबई तकच्या माध्यमातूनही सगळ्या मीडियाला माझं आव्हान आहे की किमान आता तरी आपण या प्रकरणात लक्ष घालावं.
इथून पुढं आता नेमकी काय भूमिका असेल? कारण तुम्ही जसं म्हणालेलं आहेत की ही अजून आंदोलन, हा संघर्ष संपलेला नाहीये. इथून पुढं काय भूमिका असू शकते? सोमनाथला न्याय मिळवून देण्यासाठी असेल, दिवंगत विजय वाकोडे यांना न्याय मिळवून देण्यासाठी असेल, आंबेडकरी नेते म्हणून किंवा समाज म्हणून काय भूमिका असणार आहे पुढची?
नाही, आता आमच्या वेगवेगळ्या स्ट्रॅटर्जी चालू आहेत, वकील मंडळींसोबतही आमची चर्चा सुरू आहे. यामध्ये आमचं एवढंच म्हणणं आहे की Maharashtra च्या मुख्यमंत्र्यांनी जातीने ह्याच्यामध्ये आता तरी किमान लक्ष घालावं. या त्यांच्या आडून नेमकं सरकारमध्ये काय चाललंय हे त्यांना तरी कळते का? त्यांच्या खाली खुर्चीच्या खाली काय होते? त्यांना फक्त त्यांची खुर्ची वाचवायची आहे का सरकार वाचवायचं आहे का, हा मुद्दा आहे. त्यांना एवढी भीती का होती? हा लॉंग मार्च त्यांनी मुंबईपर्यंत का येऊ दिला नाही? का नाशिकमध्येच थांबवला हा लॉंग मार्च? हा पहिला मुद्दा आहे. कारण त्यांना माहिती होतं, त्यांना गोपनीय विभागाकडून जे काही रिपोर्ट्स गेले होते की मुंबईमध्ये लाखोंच्या संख्येने लोक जमणार आहेत आणि फडणवीसांना यावर उत्तर देणं गरजेचं राहील, यावर कारवाई करणं गरजेचे राहील. फडणवीस ज्या पद्धतीनं पहिल्या दिवसापासून पोलिसांना संरक्षण देत आहेत, पोलिसांना पाठीशी घालत आहेत, असं कुठेतरी वाटतंय की ते आम्हाला न्याय देतील की नाही यावर प्रश्नचिन्ह आहे. म्हणून आता आम्ही पुढची जी स्ट्रॅटर्जी आहे ती नक्कीच ठरवणार आहोत. आम्हाला न्यायालयावर विश्वास आहे, पण सरकारनं जी एक सदस्यीय समिती जी नेमलेली आहे निवृत्त न्यायाधीशाची, पण आम्ही सरकारकडे एक मागणी केलेली आहे की आम्ही एक न्यायाधीशाचं नाव दिलेलं आहे, पण त्यावर सरकार अजूनही गांभीर्यपूर्वक विचार करताना दिसत नाही. तर सरकारला काय आहे, हे पूर्णपणे प्रकरण न्यूट्रलाइज करायचं आहे, तर हे असं होणार नाही. हे आंबेडकरी आंदोलन आहे. आंबेडकरी आंदोलनानं देशाला दिशा देण्याचं काम केलेलं आहे आणि नक्कीच या प्रकरणात आम्ही न्याय मिळवू, कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही न्याय मिळवणारच आहोत.
तर एकूणच Rahul Pradhan यांनी त्यांची भूमिका स्पष्ट केलेली आहे. हे सगळं प्रकरण जर आपण पाहिलं तर आता 2 महिने उलटून गेलेले आहेत आणि या 2 महिन्यामध्ये काय काय कारवाई झाली ते सुद्धा आपण त्यांच्याकडून ऐकलेलं आहे. Mumbai तकने वारंवार या सगळ्या प्रकरणाचा पाठपुरावा केलेला आहे. Parbhani मध्ये केलेले ग्राउंड रिपोर्ट सुद्धा तुम्हाला Mumbai तकवरती पाहायला मिळतील. त्याचसोबत जितेंद्र आव्हाड असतील किंवा राज्यातले इतर काही विरोधी पक्ष नेते असतील त्यांनी सुद्धा Suresh Dhas यांच्या या वक्तव्यावरती टीका केलेलं पाहायला मिळतंय, आक्षेप घेतलेला पाहायला मिळतंय. Rahul Pradhan यांनी तर स्पष्टपणे Devendra Fadnavis आंचे हस्तक हे Suresh Dhas आहेत असा आरोप केलेला आहे. त्यामुळे आता या प्रकरणावर Suresh Dhas यांची बाजू काय असणार आहे ती सुद्धा आपण जाणून घेण्याचा, तुमच्यासमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आतापर्यंत या सगळ्या आंदोलनामध्ये या सगळ्या घडामोडी घडलेल्या होत्या आणि Suresh Dhas यांच्या वक्तव्यानं या प्रकरणाला एक नवं वळण मिळण्याची शक्यता आहे. या पुढच्या सगळ्या अपडेट्स तुमच्यापर्यंत घेऊन येणारच आहोत. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Mumbai Tak.